काल बुधवार होता, बाजारातून मस्त ताजे फडफडीत सौंदाळी मासे आणले. तसं सौंदाळा मासा मी पहिल्यांदाच खाल्ला आणि चवीला खूप अप्रतिम लागला, म्हणून पटकन तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर काय केलं, मासे स्वच्छ धुतल्यानंतर चवीपुरतं मीठ, हळद, लाल मालवणी मसाला, कोकम आगळ, कोथिंबीर घालून 20 मिनिट मस्त मिक्स करून ठेवलं. 20 मिनिटात मासा मस्त मसाल्यामध्ये मुरला आहे. एका बाजूला तांदळाचं पीठ, रवा, त्यात थोडासा मसाला घातला आणि हे पीठ तयार करून घेतलं. त्यामध्ये मॅरिनेट केलेला मासा बुडवून घेतला आणि आता हे तव्यावर मस्त खरपूस भाजून घ्यायचे आहे. मासे भाजतानाची महत्त्वाची टीप म्हणजे तव्यावर खूप सारं तेल सोडायचं नाही. थोडंसं तेल सोडून खालची बाजू व्यवस्थित भाजली की मग थोडंसं तेल वरच्या बाजूने सोडायचं आणि माशांची दोनदाच उलटापलट करायची, सतत उलटापलट करायची नाही. असं केल्याने वरचं जे मसाल्याचं आवरण आहे ते निघून जातं. तर या दोन्ही टिप्स आहेत. अशाच प्रकारे चुरचुरीत असे मासे फ्राय करून बघा आणि कसे होतात हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर मासे फ्राय आपण बघितले. सौंदाळ्याचं मालवणी मच्छी कढीचं सार जर तुम्हाला बघायचं असेल तर खाली दिलेल्या त्रिकोणावर पटकन क्लिक करा आणि साराची रेसिपी नक्की बघून घ्या. तर दोन्ही रेसिपी कशा झालेल्या आहेत मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि अशा छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईबसुद्धा नक्की करा.